आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड शहरात यज्ञभूमी येथे श्रावण मास शिवपूजनचे भव्य दिव्य आयोजन. ढोल ताशा पथक, कर्नाटकी धार्मिक वाद्यांसह अश्व नंदी जिवंत देखावेसह भव्य शोभायात्रा. यज्ञेशो विजयतेह. धर्मप्रेमी सज्जनांना हिंदू धर्मातील उपासना मास म्हणजे श्रावण महिन्यात एकशे दोन वर्षांची गौरवशाली परंपरा असलेला बहुसोमयाजी यज्ञ मार्तंड परमपूज्य दीक्षित यज्ञेश्वर सेलूकर महाराजांच्या शुभ हस्ते यावर्षीचा सन दोन हजार चोवीस श्रावण मास शिवपूजन सोहळा आज कुंदेश्वर मंदिर ते यज्ञभूमीपर्यंत भव्य दिव्य शोभायात्रेला सुरुवात झाली असून शोभायात्रेत प्रभू शिवशंकर, पार्वती, रामचंद्र, जानकी, हनुमान यांचे सजीव देखावे, अश्व, महाकाय नंदी मुख्य आकर्षण होते. श्री गणपती, कुंदेश्वर महादेव, भगवती माता यांची पूजा यज्ञ मार्तंड यज्ञेश्वरजी महाराज यांच्या हस्ते करत मुख्य बाजारपेठमधून ढोल ताशा पथक कर्नाटकीय शास्त्रीय वादक वाजंत्रीने संपन्न झाली. शहरातील गावठाण भागात प्रत्येक घरोदारी यज्ञ मार्तंड यज्ञेश्वरजी महाराज, मायबाप सौ मीनाक्षी देवी यांची पाद्यपूजा व गवामय सत्र सोमयागी यांच्या पादुका पूजा करण्यात आली होती. शहरातील मुख्य मार्गावर रांगोळी काढत याप्रसंगी शोभायात्रेचे ठिकठिकाणी स्वागत केले जात होते. मुख्य चौकात आतिषबाजी करून यज्ञ नारायण भगवान की जय या घोषणा दिल्या होत्या. अनेक व्यापारी मंडळींकडून शोभायात्रेदरम्यान चहा पाणीची सेवा देण्यात आली. दिनांक पाच ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान संपन्न होणाऱ्या शिवपूजन सोहळ्यात दैनंदिन प्रदोष समयी पार्थिव लिंगार्चन, विविध उद्यापने, श्रावणी पौर्णिमा दशविधी स्नान या सोहळ्यात होणार आहेत. या संपूर्ण सोहळ्यात महाराष्ट्रातून विविध मान्यवर तसेच सद्गुरूंच्या कार्यात असणारे शिष्यगण आणि सर्व समाजातून सज्जन शक्ती हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. ह्यांची निवास व्यवस्था करण्यात आली आहे. डीपीए न्यूज प्रतिनिधी राहुल साबणे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.